स्त्रियांनी कुंकू का लावायचे? मी एक गोष्ट ऐकली ती अशी. एक फॉरेस्ट ऑफिसर नवीन लग्न झालेला जंगलातील क्वार्टरमध्ये राहत होता. त्याच्या बायकोला ब्लिडिंगचा त्रास झाला. रक्त थांबतच नव्हते. डॉक्टरांनी सांगितले 8 दिवसांची सोबतीण आहे. काय तिची इच्छा असतील त्या पूर्ण करा. तो हताश झाला होता. एक पागोटेवाला म्हातारा आला. त्याला म्हणाला, तुझी बायको आजारी आहे ना, मी सांगतो ते कर. ऑफिसरने विचार केला, एरवी तेरवी बायको मरणार, चला करून पाहूया. म्हाताऱ्याने केळी आणण्यास सांगितले. त्याने केळी आणली. एक केळं सोलून फाकवून त्यात पिंजर म्हणजेच हळदीचे कुंकू घातले आणि ते केळं त्याच्या बायकोला खाण्यास दिले. असे 2-3 वेळा दिले. ब्लिडिंग थांबले आणि 2 दिवसात त्याची बायको घरात काम करू लागली. गोष्ट ऐकल्यावर माझ्या मनात विचार सुरू झाले. पूर्वी लहानपणापासून मुलींना कुंकू लावण्याची आपल्याकडे पद्धत होती. कपाळावर कुंकू लावताना तेथे ॲक्युप्रेशरचा पिच्युटरी ग्लँडचा पॉईंट आहे. तसेच तेथे आज्ञाचक्रही येते. तेथे हळदीचे कुंकू लावले की कुंकवातील द्रव्य तेथे ऑब्झर्व होऊन पिच्युटरी ग्लँड ॲक्टिव्ह होते. त्यामुळे हार्मोन्स सिक्रेशन नीट होते. त्यामुळे पूर्वी बायकांना पाळीचे त्रास कमी होते. मी हळदीचे कुंकवाचे टिक्चर करून ते होमिओपॅथिक पद्धतीने सूक्ष्म करून साखर केली व पाळीचा त्रास असलेल्या स्त्रियांना दिले. त्यांनी 3-4 महिन्यात पाळी नॉर्मल होऊ लागली. कुंकवाच्या गोळ्या करून दिल्या. 4 दिवसांनंतर होणारे ब्लिडिंग थांबले. आमच्या पूर्वजांनी बायकांनी कुंकू लावायचे ही प्रथा पडून बायकांचे आरोग्य सांभाळले. धंदा केला नाही. कुंकू हे हळदीपासून तयार केलेले असावे. टिकली लावून उपयोग होत नाही. ज्या शिकलेल्या फॉरवर्ड बायकांना कुंकू लावण्याची लाज वाटते किंवा कमीपणा वाटते त्यांनी रात्री झोपताना कुंकू पाण्यात कालवून औषध म्हणून लावावे. कुंकू शुद्ध असले की हे फार महत्त्वाचे आहे. शुद्ध कुंकू असे कसे ओळखावे? कुंकवाला हळदीचा वास येतो. थोडे कुंकू हातावर घेऊन त्यावर ओला चुना चोळला तर ते काळे पडते. त्यात रंगाचे भेसळ असेल तर रंग लाल राहतो. बांगडी, पैंजण आणि जोडवे केवळ सौभाग्याचे वाण नसून आरोग्यासाठी फायदेशीर आहे. सोन्याचे दागिने उष्णता आणि चांदीचे दागिने थंड परिणाम देतात. कमरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने आणि कमरेच्या खालील भागात चांदीचे दागिने घातले पाहिजेत.
हा नियम पाळल्याने शरीरातील उष्णता आणि शीतलतेचे संतुलन राहते. बांगडी घातल्याने फायदे. बांगडी मनगटावर घासली जाते, त्यामुळे हातातच रक्तसंचार वाढतो. हे घर्षण ऊर्जा निर्माण करते, त्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. बांगडी घातल्याने श्वासासंबंधी व हृदयासंबंधी आजार होण्याची शक्यता कमी होते. बांगडी घातल्याने मानसिक संतुलन उत्तम ठेवण्यास मदत होते. तुटलेली बांगडी घालू नये, याने नकारात्मक ऊर्जा वाढते. जोडवी घातल्याने फायदे. विवाहित स्त्रिया पायातल्या 3 बोटांमध्ये जोडवी घालतात. हा दागिना केवळ शृंगार वस्तू नाही. दोन्ही पायात जोडवी घातल्याने शरीरातील हार्मोनल सिस्टीम योग्यरित्या कार्य करतात. जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी होतो. जोडवी ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीवर कार्य करतात, ज्यामुळे शरीरातील खालील अंगाचे मज्जासंस्था आणि स्नायू मजबूत होतात. जोडव्यांमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनीवर दाब निर्माण होतो, त्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीतपणे चालू राहतो. या प्रकारे जोडवी स्त्रियांची गर्भधारणा क्षमता निरोगी ठेवते व मासिक पाळीही नियमित होते. पैंजण घालण्याचे फायदे. पैंजण पायातून निघणारी शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात संरक्षित ठेवते. पैंजण स्त्रियांचे पोट आणि त्याच्या शरीरातील खालील भागात फॅट्स कमी करण्यात मदत होते. वास्तुशास्त्रानुसार पैंजणातून येणाऱ्या स्वरांचे नकारात्मक ऊर्जा दूर होते. चांदीच्या पैंजणामुळे पायाचे घर्षण होऊन पायाचे हाडं मजबूत होतात. पायातील पैंजणामुळे महिलांची इच्छाशक्ती मजबूत होते. याच कारणामुळे स्त्रिया स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता कुटुंबियांच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यात दिवस घालवून देते. पायात सोन्याचे पैंजण घालू नये, याने शरीरात उष्णतेचे संतुलन बिघडून आजारी होण्याची शक्यता असते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत Shri Swami समर्थ.